मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, सकाळ सकाळ आलोय घराच्या पाठीमागं. बघू शकता, इटा वगैरे आली. आजपासून बांधकाम चालू काय, आजपासून बांधकाम वगैरे चालू काय त्याला बहुतेक. आता मला काय आयडिया नाही त्याची. चला, कालच येणार होते पण काल इट जरा लेट आली, त्यामुळं काल गवंड्यांचं कॅन्सल झालं. तर चलो, चलते हे अभी. बघू, पाणी मारायचं, इट भिजवायची, काय करायचं. थंडी जास्त आहे आता. मित्रांनो, तर मोटर चालू केली आता पाणी मारण्यासाठी. पाणी चालू झाले. फर्स्टली तर पाणी पाईप थोडा गरम होऊन द्यायला लागते, मग पाणी मारायला लागते. चलो, बंद करतो कॅमेरा आता. <clears throat> मित्रांनो, हे पाहू शकता आदित्य दादा, जिगलर, बकरी आणि आबा. आणि इथं मी मला कामाला लावलंय पाणी मारायला इटो. आज बहुतेक चालू काय त्याला असं वाटतंय, पण काय माहित नाही. आपण काही इंटरेस्ट नाही घेत जास्त. आपण चाललोय आता फिरायला. फिरायला चाललोय आता मी नवीन ठिकाणी. ये आदित्य दादा, आदित्य दादा, अंडा किंग. आता किती दिवस झाला?
बिर्याणी किंग आदित्य दादा.
आदित्य दादा दा आचारी.
आदित्य दादा द.
मित्रांनो, तर आता आलोय दुकानात. सकाळी जा घरी जरा म्हातारीची आणि माझी भांडणं झाली, आमच्या आजीची आणि माझी. काय काय बी आजी म्हणजे ते कसं आहे, बोलता बोलता काय बोलून जाते ते सांगता येत नाही. आपण असंच जर आपल्या आपल्यात बोललेलं असतं घरातलं, ती बाहेर बोलत बसते काय बी, असं होतं. त्यामुळं <laughs> जरा आजीची आणि माझी थोडी बाचाबाची झाली, त्यामुळं मी व्हिडिओ काढायचं राहिलं. आमची आजी तशी म्हणजे सगळं चांगलं आहे, फक्त तिला काही बोललं आणि कुणी कुठं काय ऐकलं ते कुणाला सांगायला असं होतं, तिच्या पोटात राहत नाही. त्यामुळं चला, आता जाऊया, बघूया काय होतं दिवसभर.
श्रीगोंदा, येळपणे.
मित्रांनो, तर हे सर आता भेटाय आल्यात मला. ते श्रीगोंद्याहून आल्यात, येळपणे गाव ना. तर आमचं बराच वेळ बोलणं झालं. तर काय म्हणताल तुम्ही दादा?
काय नाही, तुमचं फक्त अभिनंदन करायला आलो की इतक्या तुम्ही एवढे ऑल इंडिया फिरला. आता तुम्ही पुणे टू सिंगापूर ट्रिप पण तुमचं नियोजन चाललंय. त्याचं फक्त तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमची ट्रिप सुखदायी चांगली हो, एवढंच फक्त म्हणायचं. आणि तुमच्या धाडसाला बा की सलामी माझा, एवढं धाडस तुम्ही करताय ते.
तर मित्रांनो, ते आता माझ्या लक्षात आलं नाही तर बरे काय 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 होतं माहिती का, बरेच जण येतात आणि मी कॅमेरा लक्षात नाही राहत आणि असेच निघून जातात, मग फोटो नाही होत आणि व्हिडिओ नाही होत, असं होतं ना.
नाही, पण तुमच्या धाडसाला खरंच सर, म्हणजे मी सांगतो ना, आता थोडं जर प्रवास केला, मी आता 50-60 किलोमीटर आलोय, तरी मला लगेच म्हणजे त्रास होतो थोडासा, किंवा कुणाला बी सगळ्यांना होतो.
हा. हा.
पण तुम्ही एवढं टू व्हीलर फिरता, तुम्हाला त्रास अजिबात तुम्हाला जाणवून म्हणजे चेहऱ्यावर सगळं तुम्हाला वाटत नाही की असं इतकं तुम्ही फिरता नाही, एवढं हे करता किंवा पर्सनली सूट होत नाही की इतकं तुम्ही फिरत असता म्हणून.
हा. नाही. नाही काय तसं. हा हा हा.
त्याच्यामुळे म्हटलं चला आज तुम्हाला जाताना इकडून ह्या रूटने कायम जा तुम्ही, पण म्हटलं आज तुमची भेट घेऊनच जायचं त्या रूट.
बर. हा हा.
मी मागच तुम्हाला एकदा मेसेज केला होता, म्हणलं मी जायचंय मला तिकडं, मी आता तुमची भेट घ्यायची.
बर बर बर. हा हा. हा.
मग आज सकाळीच मग म्हणलं नको 100% तुमची गाठ घ्यायची, त्याच्यामुळे लवकर आलो तुम्ही आज सकाळी सकाळी.
बर बर. ओके. तर मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. तर चला, बाय बाय.
येत आहे मध्ये ते.
त्याला काढ. तर मित्रांनो, आता मी एक व्हिडिओ शूट करायला आलो होतो नवीन ट्रिपला जाण्यासाठी. तर रोडलाच चाललो होतो, तर हे मित्र आपला पारगावचा भेटलाय. त्यांनी माझी गाडी पाहूनच ओळखला. तो म्हणजे इथं काय ते कामाने आला असेल पारगाव इथनं 20-25 किलो.
ह्याला आलो होतो, बारामतीला आलो होतो.
12.
चाशीचं जरा काम होतं आमच्या, गाडी चाशी आउट करण्यासाठी आलो होतो.
हा हा.
मी यांचे व्हिडिओ खूप बघतो आणि यांना फॉलो पण करतो. कारण जे काम केलंय कोणीच करू शकत नाही. 100 सीसी गाड्यांवर एवढं ट्रॅव्हल करणे सोपं नाही आहे. कारण की मी पण मेकॅनिकल आहे, मला पण माहिती आहे कोणती गाडी किती किलोमीटर जाऊ शकते. या गाडीचं ही कंडिशन आणि ही करून ही गाडी एवढं लांब जाऊन आली ही वाटत सुद्धा नाही आहे.
मित्रा, आपली भेट कशी झाली?
काय नाही, फक्त मी रोडवरून चाललो होतो, तुम्ही शूट करत होता काहीतरी गाडीचा आणि मी बघितलं तेव्हा मी फक्त नंबर प्लेटवरून ओळखलं फक्त गाडी.
तर मित्राला भेटून खूप भारी वाटलं. जाता जाता आमची भेट झाली. तर मित्रांनो, तर एक व्हिडिओ शूट करण्यासाठी आम्ही गेलो होतो रोडला. तर तिथं ते पारगावचे दोन जण भेटले होते आणि त्यानंतर तिथं व्हिडिओ शूट केला, पण तिथं ट्रक लई हाय स्पीडनी चालले होते, म्हणजे जोरात, त्यामुळे तिथं काही ऑडिओ चांगला आला नाही आहे. त्यामुळं परत दुसऱ्या लोकेशनवर आम्ही शिफ्ट झालो आणि तिथं व्हिडिओ काढला. तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या संध्याकाळी पाहायला भेटेल. तर चला, तुम्हाला बघूया पुढे दिवसात काय करतोय आपण.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करणार आहे पुणे टू सिंगापूर he ride. पण त्या राईडला अजून टाईम आहे. त्या राईडला जाण्यासाठी खूप खर्च पण आहे आणि खूप डॉक्युमेंट गोळा करायचे आहेत. त्याला आपल्याला फेब्रुवारी ते मार्च हा महिना येऊ शकतोय. तर त्या ट्रिपला जे खर्च आपल्याला जे कंपन्या करणार आहे त्यांना 100K follower पाहिजेत. तर आपण 100K follower करण्यासाठी आता नवीन ट्रिप घेऊन आलेलो आहे. तर ही ट्रिपमध्ये आपण ह्या ट्रिपला नावच आपण देणार आहे जर्नी टू 100K. तर 100K follow करणं तुमच्या हातात आहे. तुम्ही एक आठवड्यात पण 100Kला पोचू शकताय, नाही तर 6 महिने पण लागू शकते. त्यासाठी आपण पूर्ण जे हिमाचल प्रदेश आहे, जम्मू काश्मीर आहे, उत्तराखंड, तर बर्फाच्या प्रदेशात जाणार आहे ह्या ट्रिपसाठी. त्यात आपले संपूर्ण भारत ट्रिपमधील वैष्णवदेवी हा पॉईंट राहिला होता. तर वैष्णवदेवी कव्हर करून आपण मनाली, अजून उत्तराखंडमधील केदारकंठा हा ट्रॅक पूर्ण करणार आहे. तर तुम्हाला वाटलं तुमच्या भावाला सपोर्ट करावं तर तुम्ही फॉलो नक्की करा, कारण तुमच्या भावाचं स्वप्न खूप मोठं आहे, धाडस पण खूप मोठं आहे, पण जरा फायनान्शियलमुळं प्रॉब्लेम येतोय. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. तर मित्रांनो चला, आता दिवसभरात <coughs> दुकानावरच होतं, एक व्हिडिओ काढाय शूट करायला गेलो होतो. तिथं दोन जण रस्त्यानीच वाटतानीच भेटली. ती ओळखीची निघाली, म्हणजे ती पारगावची होती, पारगावची ओळखत होती मला. तर चला आता संध्याकाळी घरी गेल्यावरच काय होतं ते दाखवतो. आता कॅमेराची बॅटरी पण लो झाली. चलो बाय बाय. मित्रांनो, तर फायनली आमची आई 2 दिवसाची ट्रिप करून आलेली. आई कशी झाली ट्रिप? ये इकडं जरा जवळ ये.
मस्त.
मस्त झाली होय. इकडे ये, एखादा किस्सा सांग काय झाला.
काय नाही.
अरे ये इकडं.
राहू दे, तुझं ते सगळ्या गावाला निरोप द्यायचं नको आपल्याला.
बघा आमची आई लाचकी आई. थांबा तरी घेतो मी एक.
ए, नको नको.
काय?
जेवताना चालू करा.
आता आमची आई आली फिरून, पावभाजी खाती, पावभाजी बनवलंय. आशिष भाई आता पावभाजी वरापतोय. आमची आजी चिडली माझ्यावर. यश यश पाण्याबरोबर पाव खातोय.
किस्सा.
हा किस्सा सांगा आई, काय झाला?
काय नाही सगळं.
आई गेली पण बाहेर काय खाल्लंच नाही. 2 दिवस गेली पण काय खायला भेटलं नाही तिला.
हॅलो.
काय खाल्लं?
मिसळपाव.
खरं?
आता तर म्हणली वडा सांबार.
आता तर वडा आणि जाताना मिसळपाव खाल्लाय.
येताना वडा सांबार खाल्लं.
मग सांगा ना का असं खुलके तुला कोण काय हिसकून घेतय का तुझ्या का पोटात काढून घ्या नाही मागाय तो. आजी काय म्हणशील? आजीच्या नावाचं गाणं लागलं. आमच्या आजीचं नाव छब्बा आहे, तुझ्या नावाचं गाणं लागलं. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.